आईच्या हातून वाया गेलेले 500 रुपये, पण शिकवले एक आयुष्याचं मोठं अर्थशास्त्र. Emotional finance story in Marathi. नमस्कार, स्मार्ट स्टोरी इन मराठीमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला एक अशी खरीखुरी गोष्ट सांगणार आहे जी पैशाच्या किमतीपेक्षा भावनिक किंमत किती मोठी असते हे शिकवते. एका छोट्याशा गावात रमेश नावाचा मुलगा राहायचा. गरिबीमुळे त्याच्या आईने फारच काटकसरीचं आयुष्य जगायचं ठरवलं होतं. एक दिवस रमेश शहरातून घरी परतला आणि त्याच्या आईनं त्याला 500 रुपये देऊन एक छोटी खरेदी सांगितली. रमेश गडबडीत होता. त्यानं चुकून ते 500 रुपये कुठेतरी पर्ससोबत ठेवले आणि पर्स हरवली. जेव्हा त्याने घरी येऊन आईला सांगितलं, तेव्हा तो रडायला लागला. "आई, 500 रुपये गेले." आईने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि शांतपणे म्हणाली, "पैसे परत मिळतील रे बाबा, पण शिकलेली चूक परत येत नाही. तू पैसे वाचवायचं महत्त्व समजलं, हेच मोठं धन." त्या दिवशी रमेशचं आयुष्य बदललं. तो आज एक यशस्वी चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि तो नेहमी सांगतो, "माझ्या आर्थिक ज्ञानाची सुरुवात माझ्या आईच्या हरवलेल्या 500 रुपयांनी झाली." तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? खाली कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशीच मनाला भिडणारी पण अर्थपूर्ण गोष्ट पाहण्यासाठी स्मार्ट स्टोरी इन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.